वर आत्ता दीड पावणे दोन वर्षापासून जॉईन आहे. पण मी सर्वांना सांगू इच्छिते, माझा आयडी आधी दुसरीकडे होता आणि तिकडे मला व्यवस्थित मार्गदर्शन मिळालं नाही सर. मला जे सहा महिने तीस किलो कमी करायला आणि दहा किलो सहा महिने लागले कमी करायला, त्याचं कारण असं आहे का सर व्यवस्थित मार्गदर्शन नसल्यामुळे मला फॉर्म्युला टू तीस किलो वजन कमी करेपर्यंत फॉर्म्युला टू काय असतं हेच मला माहित नव्हतं. कारण समोरच्या व्यक्तीने मला फक्त फॉर्म्युला वन खाऊन फॉर्म्युला वन खाऊनच माझं तेवढं तीस किलो वजन कमी केलं. पण माझ्या आयुष्यामध्ये जेव्हा म्हणतात ना चांगलं काही घडायचं असतं तेव्हा कुणीतरी आपल्या आयुष्यात येतं. तर सातपुते सर माझ्या आयुष्यामध्ये आले सर आणि त्यांनी मला हा मार्ग दाखवला. त्यांच्याकडे परत मी जॉईन झाली. माझा आयडी मी कॅन्सल करून उपासना साबळे मॅडमचा आयडी मी तिथे काढला आणि तिच्या याच्यावर मी न्यूट्रिशन घेऊन आणि आज तिचाच आयडी मी चालवते सर पुढे. आणि मी पुढचं दहा किलो वजन कमी करून आज मला साडेतीन वर्ष झाले. पण सर एक म्हणतात ना सातत्य, विश्वास आणि एक्सरसाइज ठेवली ना तर म्हणजे आपला रिझल्ट टिकून राहतो सर. तर तसा माझा हा आतापर्यंत रिझल्ट टिकून आहे सर. आणि त्यात ही वेलनेस फॅमिली जेव्हा मला भेटली, तांबे सर मला जेव्हा भेटले, कोमल मॅडम मला भेटली, सातपुते सर मला भेटले सर, तेव्हा माझं आधी तर बोलका स्वभाव होता, कारण कष्टाची जर्नी ही प्रत्येकाचीच जाते सर. कोणी येत नाही. माहेरचं माझं चांगलं केलं, सासरचंही तसं होतं, चांगलंच होतं, पण काकांना काहीतरी हातभार लागावा म्हणून सर मी खूप कष्ट केले. कारण तेव्हा पगार काही एवढे हे नव्हते, अडीच हजार पगारामध्ये सर काही चालू शकत नाही. तीन मुली, शिक्षण मुलींचं मुंबई सारख्या ठिकाणी करायचं, राहायचं. आणि पूर्वीचे सासू सासरे म्हणजे जरी प्रेम करत होते पण हे सोडत नव्हते, कारण ते आमची कमाई म्हणून ते ठेवत होते सर. त्यावेळेस मी भरपूर कष्ट केले, जेवणाचे डबे वगैरे मी दिले. मी पिठाची चक्की तेरा वर्ष सर मी गड्यासारखी मार्शल पिठाची चक्की चालवली सर, तेरा वर्ष. डोक्याला फडकं बांधलेलं असायचं, पूर्ण साडी माझी पिठामध्ये असायची. आणि मुलींना मी सांभाळून सर, काका एस टी ड्रायव्हर होते त्याच्यामुळे ते लांब लांब ड्युटीला जायचे, चार चार दिवस घरी यायचे नाही. मी मुली पण बघायच्या, सासू सासरे पण बघायचे सर. आणि ज्यावेळेस मी चक्की चालवत होती त्यावेळेस माझे असे कष्ट होते सर. प्रत्येक जण कष्टातून येतोय आणि कष्ट आपण करणं हे काय हे नाहीये, आपल्या संसारासाठीच आपण केलेलं असतं सर. त्यावेळेस मी एक दहा किलोचं दळण टाकायचं, जवळच होती माझ्या बाजू, घराच्या बाजूला चक्की होती सर. तेवढ्या वेळात मी घरात जाऊन कणिक मळून यायची सर एका दळणामध्ये. परत दुसऱ्या दळणामध्ये मी मसाला वाटून यायची, तिसऱ्या दळणामध्ये मी भाजी फोडणीला टाकायची सर. असे भरपूर काही कष्ट केले. कांदे बटाटे विकले. कांदे बटाटे ज्यावेळेस सर मी विकत होती त्यावेळेस मी पंचवीस पंचवीस किलो बटाटे सर या खांद्यावर मी आणले, जवळजवळ दोन किलोमीटर या खांद्यावर मी घेऊन आली सर. का तर रिक्षाला पैसे गेले तर याच्यात आपल्याला काय मिळणार, असे खूप कष्ट केले सर. त्याच्यानंतर जेवणाचे डबे वगैरे पण मी दिले, चकल्या करत चकल्या आणि मी चिवडा विकायची सर. अक्षरशः माझ्या मुलींना राहायचं नाही घरात खायला, तोही मी खूप मोठा बिझनेस केला सर. असं करून भरपूर काही मी काकांना साथ दिली आणि ती आज मी का मुली माझ्या शिकल्या, मोठी मुली मुलगी माझी इंजिनियर, दुसरी मुलगी इंजिनियर, उपासनाही बी एस सी झाली, छान शिक्षण त्यांनी घेतलं, तिघींची लग्न छान झाली सर, छानपैकी जावाई भेटले. अगदी म्हणतात ना आपण कुठेतरी काहीतरी कर्म चांगले करतो, कारण ज्यावेळेस मी चक्कीवर काम करायची ना सर, त्यावेळेस अक्षरशः गरिबांचे त्यावेळेस दळणं यायची, जेव्हा त्यांचे रेशनचे गहू यायचे सर, माझी परिस्थिती नव्हती पण मी गहू गहू बाजरी ज्वारी हे सगळं धान्य पण विकायला ठेवायची. त्यावेळेस सर कुठेतरी सरळ हाताने सत्कर्म माणसाने करावं, कारण जर आपण चांगलं खातोय, समोरचा व्यक्ती असा खातोय सर, अक्षरशः ते गहू बघून वास नाकामध्ये दळणाचा बसायचा सर, तर ते त्यांना खायला लागायचं. त्यावेळेस मी माझे दोन तासावर गहू त्यांच्यामध्ये टाकायची सर, आणि का तर कुठेतरी थोडा तरी स्वाद खाताना त्यांना यावा सर, असंही मी हे काम केलंय. कांदे बटाटे विकत असताना स्वस्त का गिराईक किंवा हाताने घेतले तुला दाखवते आणि मग पैसे देतात, त्यांनी अडीच किलो घेतले असेल असू द्या, माझा तेवढा विश्वास आहे त्यांच्यावर, घेतील का एक दोन बटाटे जास्त घेतील, जास्त तर नाही ना घेणार. असे ह्या स्वभावामुळे किंवा या माझ्या उत्तम कर्मामुळे सर माझं खूप छान झालं. मुलींचं एवढं भारी झालंय ना सर का मला काही बघावं लागत नाही, आई वडील म्हणून आम्हाला त्यांचं काहीच बघावं लागत नाही सर. खूप त्यांच्या त्यांच्या याच्यावर त्या उभ्या आहेत, जावाई मुलांसारखे भेटले. त्याच्यात आता मला अजून एक मुलगी प्रतीक्षा पण भेटली, <laughs> जावाई भेटले, अजून मला नातवंड भेटली सर. म्हणजे बघा देव देतो ना तर भरभरून देतो सर, भरभरून. अहो जिथे मुली आहेत ना तिथे कन्या आहे घरात, जिथे कन्या रत्न घरात आहे ना त्या घरात काहीच कमी नसतं, काहीच कमी देत नाही देव समर्थ, काहीच कमी करत नाही सर, फक्त आपली पात्रता तेवढी पाहिजे असते. तोही बिझनेस माझा चांगला झाला सर. पण म्हणतात ना आपल्या ह्या मराठी समाजामध्ये अशी सवय आहे का पुढे गेलेल्या गेलेल्या व्यक्तीला मागं कसं खेचायचं. ज्यावेळेस मी पिठाची चक्की चालवत होती, काकांचाही येत होता पेमेंट, त्यावेळेस आमची खूप सुरळीत गाडी चालली होती. मोठ्या ताईचं लग्न खूप थाटामाटात आम्ही केलं. आणि आज मी सांगू इच्छिते माझ्या मोठ्या मुलीचंही लो मॅरेज आहे, पण प्रतीक्षा कुठेतरी ही आई अशी जाणकार होती किंवा या आईकडे अडाणीपणा नव्हता, समजदारपणा होता. दोन्ही आईने सह खुशीने मुलगा बघितला, सर्व बघितलं आणि जिथे माझ्या मुलीची खुशी असेल तिथे मी लग्न करून दिलं. प्रतीक्षा मी नाही अडवलं मुलींना, कारण त्या सुखी तर आपण सुखी. दोन नंबरची मुलगी सर, आज मी तेही सांगते, माझ्या दोन नंबर मुलीचंही लो मॅरेज आहे सर, तिथेही आम्ही तिचं लग्न करून दिलंय. आणि तिसरी मुलगी उपासना, हे मात्र आम्ही बघून दिलंय सर, पण तेही आम्ही तिला विचारलं, बघ तुला पटतंय, तुला पसंत आहे, आर्मीवाला मुलगा आहे, पुढे तुझ्या आयुष्यामध्ये अशा अशा गोष्टी येणार आहेत, कधी तू बरोबर असणार आहे, कधी तू घरी असणार आहे, हे सगळं तुला ऍडजस्ट करायला लागेल. स्वतःहून उपासना तयार झाली, तिचंही आम्ही लग्न करून दिलं सर. कारण कुठेतरी म्हणतात ना, चांगले कर्म केले तर चांगलं आपल्याला मिळत असतं, तसं माझ्या आयुष्यामध्ये घडत गेलं सर. आणि या गोष्टी खूप आहे सांगायला गेलं तर सर वेळ आपल्याला पूर्ण नाही, अशी जर्नी आहे. त्याच्यानंतर सर माझ्या सासूबाईंचं मी थोडंसं सांगेल. ज्यावेळेस माझ्या सासूबाईंना आता आठ महिन्यापूर्वी कॅन्सर झाला आणि सर सा-, मी हेच मुलींना सांगू इच्छिते, माझ्या मुलींना मी तेच सांगत असते. माझ्या मुली सांगतात तू आमची आई आहे का? कारण जेव्हा आपण चांगलं वागतो ना सर तेव्हा आपण दुसऱ्यांना सांगू शकतो, नाही तुम्ही पण असेच वागा. माझ्या मुलींना मी सतत सांगत असते, नाही आधी सासू सासरे नंतर आई वडील, आधी त्यांची काळजी मग आमची काळजी करा. ह्या गोष्टी मी माझ्या मुलींना सतत शिकवत असते आणि मी माझ्या मुलींच्या संसारामध्ये डोकत नाही सर. मी कधीच फोन जर काही काही मुलींच्या आया फोन केल्यानंतर तासोन तास बोलत असतात, काय बोलत असतात सर. माझ्या मुलींचा जेव्हा मला फोन येतो ना तेव्हा मला प्रश्न पडतो, रोज फोन येतोय ना काय बोलू सर. माझ्या मोठ्या मुलीला मी रोज फोन येतो तेव्हा ती मला विचारत असते, आई काय करते, पप्पा काय करतात, आजी बाबा बरे आहेत ना, हा ठीक आहे बाळा. मी तिला विचारत असते, हा बाबा पोचली ऑफिसला, बाबू गेला शाळेत, आम्ही गेले, मम्मी पप्पा, बस. याच्या पलीकडे सर मी काहीच मुलींच्या संसारामध्ये डोकवत नाही ना चौकशी करत नाही सर. कारण आपणच आपल्या मुलींना चांगली शिकवून द्यावं. आणि माझ्या सासू सासऱ्यांबद्दल सर सांगाय म्हणजे प्रत्येक मुलीने अरे आपल्या आई सर मी असा विचार करते, माझ्या आई वडिलांना जर माझ्या भावाने माझ्या भाऊजांनी त्रास दिला तर मला तो सहन होईल का? नाही होत आहे ना सर. मग माझ्या मुलगी आहे, जशी आज मला पाच प्रतीक्षा भेटली सर. म्हणजे असं खूप काय आयुष्यात घडतंय सर. आणि मी हे कॉलवर सांगू शकते का, अरे आपल्या सासू सासऱ्यांना जीव लावा, त्याचं फळ हे नक्की भेटत असतं सर. आज आम्ही परमार्थ करतोय सर, बैठकीला जातोय, आज अधिष्ठान आहे माझ्या घरामध्ये. ज्यावेळेस सर ते अधिष्ठान सुद्धा माझे सासू सासरे सुद्धा ऐकत असतील आज कॉलवर, सुभाष डुबे म्हणून, त्यांच्याकडे सुद्धा अधिष्ठान आहे सर. तर हा परमार्थ म्हणजे आपले कर्म बघा सर कसे कामाला येतात. ज्यावेळेस हे अधिष्ठान घरात येतं सर त्यावेळेस आता मागतात लोक, आम्हाला द्या, आम्हाला द्या, आम्हाला द्या, पण ते येत नाही सर. शेवटी कर्माचा प्रसंग आहे, कर्म करावे यथासंग, तेव्हाच ते कुठंतरी फळ मिळत असतं सर. त्यावेळेस आम्हाला दोन हजार आठ मध्ये आमच्याकडे अधिष्ठान आलं सर. त्यावेळेस असं सगळेजण म्हणायचे का ज्यांना मुलगा नाही त्यांना अधिष्ठान नसतं, ज्यांना मुलगा नाही त्यांना ते देव मिळत नाही. पण सर सत्कर्म योगाने आम्हाला ते भेटलं न मागता सर. आमच्या स्वप्नी मनी ध्यानी काहीच नव्हतं. आम्ही तर गावी होतो मे महिन्याच्या सुट्टीत आणि आम्हाला बैठकीतून सांगितलं का सुनील तुमच्याकडे अधिष्ठानाचा भाग आहे. त्यावेळेस तेही काय म्हणजे हे झाले, अरे आम्हाला नाही मिळणार असं बोलतात, कारण मुलगा नाही आम्हाला म्हणून आम्हाला नाही मिळणार आहे. पण ते देवाचं देणं आहे सर, त्याला त्याला कुणाची हे नाहीये, कुणाची परवानगी नाही लागत आहे, कुणाकडे जायचं नाही जायचं ते आपण ठरवत असतो, हिच्याकडे असं हिच्याकडे तसं, याला हे नाही त्याला ते नाही. पण देव असं कधीच ठरवत नाही सर. आणि ते अधिष्ठानही आमच्याकडे आलंय आज त्या समर्थ कृपेने पण आमचं उत्तम आहे. आणि त्यामुळेच ही सत्कर्मातली बुद्धी ना सर, ज्यावेळेस तुम्ही सुद्धा सकाळी दहा मिनिटं बोलता ना सर, त्यावेळेस आहे ना असं काही वाटतं का आपण आपल्या बैठकीतच बसलेलो आहे. आज आपले समर्थच आपल्याला ज्ञान देत आहे, समर्थच आपल्याला शिकवतात. आणि ते दहा मिनिटं सर दिवसभर डोक्यामध्ये घोळून आपला दिवस खूप उत्तम असा जात असतो सर.
Thank you मावशी. तुम्हाला तसा आता वेळ कमी झाला आमच्याकडून, निश्चित आपण एक दिवस तुमचा
निश्चित सर. अजून तर माझ्या सासूजी मला जर्नी सांगायची, त्याच्यासाठी मला वेगळा वेळ द्या सर. खरंच मला खूप काही सांगायचंय सर कॉलवर. Thank you sir.
आपण तुम्हाला निश्चित एक तास वेगळा देऊ, त्याच्या स्लाइड वगैरे बनवू. आज तुमच्या स्लाइड सुद्धा आमच्याकडून बनवल्या नाही गेल्या, कारण तुम्ही सकाळी ज्यावेळेस मला फोनवर सांगितलं की मला सियाच्या बर्थडेला जायचं, तरी सुद्धा मी मला होईल तेवढं प्रवासात मी बोलू शकते.
उपासना स्त्रियाला आमचं
आणि बघू शकता आज मावशी सियाच्या बर्थडेला गेले आणि आपल्या वेलनेस परिवारातील बाळाचा बर्थडे, आपण एक छोटासा बर्थडे पण इथं सेलिब्रेट करू. ओके. आणि त्याचबरोबर मी सगळ्यांना एक मावशींसोबत कोणाला काही विचारायचं असेल तर तुम्ही हँडरेज करू शकता, बोलू शकता, तुमचा प्रश्न विचारू शकता. मोरे मॅडम तुम्हाला विचारायचं असेल तर विचारा, नवीन नवीन जण विचारा. बाबासाहेब सर नवीन नवीन नवीन
की आई अडाणी नाहीये, कारण एखाद्या अडाणी माणसाला लाजवेल असे तिचे संस्कार आहेत. कारण या वेलनेस फॅमिलीचे मी खरंच प्राऊड फील करते सर, कारण या वेलनेस फॅमिलीमध्ये आल्यानंतर मला अशी आई मिळाली की जिचे विचार हे माझ्या मनाशी जुळतात सर. कारण माझं मन आणि तिचं मन एकच आहे हे मला आज जाणवते सर. कारण तिचे त्यांचे जे संस्कार आहेत ना की सासू सासऱ्यांना आई वडील मानणं, हे ते सगळं काही सांगितलं आईने, ते सगळं मॅच सगळं माझ्या इथे आहे. आईला फक्त एवढंच सांगेन की thank you तर बोलता येणार नाहीये, फक्त माझ्या आयुष्यामध्ये शेवटपर्यंत अशीच राहू बस, बाकी काही नाही.
बोला मावशी बोला.
प्रतीक्षा, आज तुझं आणि माझं मन एक आहे, तुझी आणि माझी सांगड बसली म्हणून आज तांबे सरांनी ही आपली भेट घडवून आणली आहे. ही भेट आणि ही जी सांगड आहे तुझ्या आणि माझ्यामध्ये प्रतीक्षा, ही शेवटपर्यंत टिकून राहील. या आईकडे तुझ्यासाठी काही द्यायला नसलं तर प्रेम मात्र भरभरून तुझ्यासाठी असणार आहे बाळा.
येस आई, प्रेमाचीच गरज आहे, बाकी काही नाही, प्रेमाचीच गरज आहे.
नक्कीच. आज मी पण माझ्या मुलींना सुद्धा सांगितलंय, माझ्या मुलींना सुद्धा मी सांगते का बघा तुम्ही चौघी जणी होत्या नाही, चौघीने आता पाच झाल्या, बोट झाली एक तयार, एक भक्कम असा आम्हाला आधार तयार झालाय.
Yes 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 yes.
खरोखर अभिनंदन. आणि तुम्ही पाहू शकता की हा वेलनेस परिवार, मी बऱ्याच जणांना ते सांगतो की हक्क्यात घेऊ नका. आज तुम्ही पाहिलं विशाखा मावशी, प्रतीक्षा मॅडम, आपले शिंदे सर, हे जे नातं आहे ना, हे नातं हे रक्ताच्या नात्याच्या पलीकडचं नातं आहे. आणि मावशींना ते सांगितलंय की मला चार नाही तर मला आज पाच मुली आहेत, पाच मुली. आणि खरोखर प्रतीक्षा मॅडम, तुमच्या डोळ्यातलं जे पाणी होतं ना, त्या अश्रूची किंमत त्या माऊलीलाच असते, जिनं हे सगळं भोगलंय, त्याच्यातून हा प्रवासातून त्या गेल्यात. आणि तुम्हालाही माझा सॅल्यूट आहे. शंभर टक्के हा वेलनेस परिवार तुमच्या सोबत आहे. विशाखा मावशी आहेत, काका आहे, बाबासाहेब तांबे आहे, तुमच्या सोबत आहे. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, आनंदाने जगायचं. आणि आपल्या डोळ्यातलं जे प्रत्येक आनंद अश्रूची किंमत आहे ना, एक आनंदामध्ये आपल्याला वेगवेगळे अजून खूप काही करायचंय. ही छोटीशी सुरुवात आहे आपली. ओके. आणि आपण सियाचा पण बर्थडे करूया. दोन मिनिटं काकांना पण बोलायला लावू. काका बोला.
अं, विशाखा मावशीचं तर खूप खूप आभार आहे, कारण त्यांची जर्नी म्हणजे इतकी म्हणजे आपण त्याला शब्द नाहीत माझ्याकडं. परंतु विशाखा मावशी त्यावेळेस म्हणजे नव्वदच्या अगोदर अं, ज्यांना मुली जास्त आहेत त्यांच्या अवस्था मी माझ्या पण डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत का मुलीवाल्यांना कसं हिनवलं जायचं. पण आताची आताच्या पिढी अशी झालेली आहे का मुलीचा शॉर्टेज आहे, त्याच्यामुळे ज्यांना आता मुली आहेत ना ते भाऊ खाऊन जाते. मुली मुलगा मुलगा हा आणि विशाखा मावशी खरोखर माझ्या बहिणीसारख्या आहात तुम्ही, कारण माझी बहीण तुमच्या वयाचीच अजूनच जिवंत आहे. अं, काहीच अडचण नाही आहे. असे माणसं आपल्या फॅमिलीशी जोडले सर, खूप खूप सर्वांना धन्यवाद.
Thank you sir, thank you. आणि
कारण आधी मला तसं काही नव्हतं सर, जे आम्ही दुसरीकडे होते तेव्हा मला हे मार्गदर्शन वगैरे काहीच नव्हतं. जेव्हा सातपुते सर भेटले तेव्हाच मला हे मार्गदर्शन भेटलं. तुम्ही भेटले, अजूनच माझा जोश वाढला आणि काहीतरी मी करण्याची हिंमत ठेवली सर. आणि सांगायचं हे तात्पर्य सर, दीड वर्ष झाले असेल मी आपलं लायसन काढून सर. तर त्या दीड वर्षामध्ये कमीत कमी मी दोन ते अडीच लाख रुपये नक्कीच कमवले सर. आणि ते हे सगळे माझ्या उपासनाने मला कमवून दिले. कारण मी आज खरं सांगते ना, मला आयडी खोलता येते ना, मला ऑर्डर टाकता येत, मला काहीच कर जे काय असेल ते माझं काम सर्व उपासना करते सर.
खरोखर उपासना दिदी, तुमचंही अभिनंदन की तुम्ही एवढं छान सपोर्ट करताय मावशींना. आणि सियाला आपल्या वेलनेस परिवारातर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा. पुन्हा एकदा मी तुम्हाला तेच सांगतो की बाकीकड भरपूर तुम्हाला हर्बल लाईफ करणारे भेटतील. अजूनही आपण आपली स्तुती करायची नसती, परंतु मावशीनं जे वाक्य सांगितलं ते लाख मोलातलं आहे. ते उदाहरण मावशीने तुम्ही जर घेतलं ना, आज मावशी ह्या वेलनेस परिवारात आल्या आणि आपल्या परिवारात आल्यानंतर आपण आपल्या प्रत्येक वेलनेस कोच, आपली सिस्टम, आपण जे प्रॉपर गायडन्स करतो ना, हे समजून घ्या. म्हणून तुम्ही लय योग्य ठिकाणी आहे. तुम्ही स्वतःला कमी समजू नका. तुम्ही खूप छान ठिकाणी आहात, योग्य ठिकाणी आहात. फक्त टिकून राहा. तुमच्या पहिली गोष्ट तुमच्या वेलनेस कोचवर तुमचा ट्रस्ट ठेवा. आपण या बाळाच्या बर्थडेला एक छानपैकी गाणं लावू आपल्याला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.